जामखेड परिसरातल्या माझ्या भगिनी बंधू, आज आपण इथं थोड्या वेळासाठी जमलेलो आहोत. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा 300वा जन्मशताब्दी वर्ष आहे. या 300व्या वर्षामध्ये जर त्यांच्या कार्याचा जागर आपल्याला करायचा असेल तर आपण सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. पण अगोदर मला माहिती पाहिजे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर होत्या कोण, त्यांचं लेखन काय, त्यांचं कार्य काय. खरं तर भारताच्या या अखंड भारतवर्षामध्ये या आजच्या महाराष्ट्रामधील चौंडीसारख्या या आपल्या भागामध्ये त्यांचा जन्म झाला 1725 साली, म्हणजे 300 वर्ष पूर्ण झाले आज 2025ला. म्हणजे 300 वर्षापूर्वी ज्यांचा जन्म झाला त्यांनी कार्य, आजची आज महिलांची परिस्थिती आहे, त्या काळी महिला म्हणजे घराच्या उंबरठ्याच्या बाहेर न जाता घर सांभाळणारी महिला आज त्यांनी विविध विषयांमध्ये पारंगत होऊन राज्यकारभार केला. इंदोरच्या दरबारामध्ये त्या ज्यावेळी त्या गेल्या, त्यांचे पतीचं निधन लवकर झालं. सासरे मल्हारराव होळकरांनी त्यांना सक्षम बनवलं, सर्व प्रकारची विद्या दिली आणि त्या विद्येच्या बळावर ज्यावेळी राज्यकारभार करायची वेळ आली, माननीय त्या काळातले अनेक महंत मंडळी तिथे काम करत होते, देशभर वेगवेगळे राजे राजवाडे होते, परंतु अशा काळात मल्हारराव होळकरांच्या विचारावर काम करणारा राज्यकारभार सांभाळताना त्यांनी त्यांच्या पश्चात या राज्याची धुरा सांभाळली. पतीचं निधन झालं, त्या काळात सती जायची प्रथा प्रक्रिया होती, पण त्या सती गेल्या नाहीत, कारण त्याचं संपूर्ण श्रेय जातं ते मल्हाररावजी होळकरांना, त्यांच्या सासऱ्यांना. त्या सासऱ्यांनी त्यांना सती जाऊ दिलं नाही. म्हणजे खरं तर सतीची प्रथा बंद करणारे पहिले राजे कोण असतील तर मल्हारराव होळकर. या भारतवर्षामध्ये सतीची प्रथा इतिहासामध्ये देखील याची नोंद होणं गरजेचं आहे. त्यानंतर त्यांनी आपला 27, 28, 28 वर्ष राज्यकारभार केला. एक लक्षात घ्या, राज्यकारभार करताना इतर राज्यांवर हल्ले करून युद्ध करावी लागतात, पण एकदा युद्ध करून झाली, राज्य स्थिर झाल्यानंतर विकास करायचा असतो, लोककल्याण करायचं असतं. ते लोककल्याण करण्याची क्रांतिकारी या देशामध्ये, जगामध्ये सर्वात मोठं काम कोणाचं असेल तर अहिल्यादेवी होळकरांचं. काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत रस्ते, मंदिरं, गिरजाघर असो, वेगवेगळ्या प्रकारचे घाट असो, नदीच्या भागात ज्यावेळी महिला धुणे धुण्यासाठी जायच्या त्यावेळी अपघात होऊन त्या मृत्यू पावायच्या. हे बारीक गोष्टीचं लक्ष देणाऱ्या राणीचं नाव आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. अशा प्रकारचं कार्य करणाऱ्या महाराणी अहिल्यादेवी होळकरांचं कार्य आपण घरोघरात पोहोचवायचं पाहिजे. पण हे केवळ घरात पोहोचवून चालेल का? आज प्रत्येक घरात, प्रत्येक चुलीच्या समोर नकळतपणे एक अहिल्यादेवी बसलेली आहे. त्या अहिल्याचं तिला तिथून पुढे आणून तिला सक्षम बनवून तिला अहिल्यादेवी बनवणं, महाराणी बनवणं, एक सक्षम राज्यकर्ती बनवणं. घराघरातली ज्यावेळी एक महिला सक्षम होईल त्यावेळी त्या त्या भागाचं, त्या त्या कुटुंबाचं नेतृत्व ती करेल आणि आपला भारत खरं तर जगातला श्रेष्ठ भारत त्याच वेळी होईल त्यावेळी प्रत्येक घरातली एक अहिल्या ही पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या विचारावर काम करून एक देशाच्या व्यवस्थेमध्ये सक्षम बनेल.
कुटुंब सक्षम बनवेल, राज्य सक्षम बनवेल, अशा प्रकारची भूमिका आपल्याला काम करावं लागेल. त्या पद्धतीचं आपण काम करूया. अहिल्यादेवी होळकरांचा विचारावर ह्या 300व्या त्यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने घराघरात जायचं आपल्याला काम करायचं. मी देखील आपल्या सर्वांना विनंती करतो, आपल्या भागामध्ये हाच विचार घेऊन काम करूया. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं 300 जयंती उत्सव वर्ष हे अतिशय आनंदाने साजरं करूया. घर घर सक्षम करूया, त्यांच्या विचारांचं, त्यांच्या पुस्तकांचं वाचन, त्यांच्यावर लिखाण करूया, त्यांचं जीवनचरित्र समजून घेऊन आपण पण काहीतरी लिहायचा प्रयत्न करूया. आणि खरं तर विचार हा शेवटी कृतीतून जायला लागतो. तर आपण मोठं काम करता, आपल्या डोक्यात खूप विचार होते, परंतु एका संस्थेच्या माध्यमातून ज्यावेळी आपण काम करायला लागला त्याचं रूपांतर प्रत्यक्ष कृतीत घडलं, कृती त्याच वेळी झाली आणि म्हणून आपल्या संस्थेच्या माध्यमातून काम सुरू आहे. या कर्जत जामखेड भागामध्ये आपण काम करताय, अनेक महिलांना एकत्र आणताय, पण हे नेतृत्व तयार होण्यासाठी जो आदर्श लागतो तो नकळतपणे आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या माध्यमातून आपण घेतला. हाच आदर्श माता भगिनींना, युवकांना, युवतींना आपण द्यायचं काम करू, एवढंच बोलतो. येत्या काळात हाच विचारांचा विस्तार, वाढ आपण आपल्या कर्जत जामखेड असेल, महाराष्ट्राच्या वेगळ्या भागात आपल्याला जायचंय, आपण देखील यात सहभागी व्हावं, गावोगावी हा विचार पोचवावा. आज हळदी कुंकाचे कार्यक्रम होणार आहेत, ते आपण बोललात. येणाऱ्या काळात अनेक कार्यक्रम आहेत. हे कार्यक्रम केवळ निमित्त आहे, खरा आपला कार्यक्रम आहे विचाराचा प्रचार आणि प्रसार करणं, देव, देश, धर्म आणि संस्कृतीचं रक्षण करणाऱ्या या अखंड भारतवर्षातल्या सर्वात श्रेष्ठ अशा महिला राज्यकर्त्या म्हणून ज्यांचं नाव आहे ते नाव आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. आणि त्यांच्या विचारांचा वारस आपण घेऊन पुढे आदर्श घेऊन काम करू, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.